मैत्रिणींनो, आपली पारंपरिक लंगडी ठोक्याची आहे, जड आहे, जाड बुडाची आहे आणि कलई केलेली आहे. अगदी अर्धा ते पाऊण लिटर दूध तुम्ही गरम करू शकता असा हा टोप ठोक्याचा आहे, जाड बुडाचा आहे आणि कलई केलेला आहे. भजी तळायला किंवा पापड तळण्यासाठी ही सुंदर अशी छोटीशी कढई, पण ही जरी मैत्रिणींनो छोटी असली तरी अगदी मोठ्या साईजपर्यंत माझ्याकडे ह्या कढया, टोप आणि लंगड्या प्रत्येक साईजमध्ये अवेलेबल आहेत. आणि प्रत्येक ह्या तिन्हीपैकी प्रत्येक गोष्ट ही कलई केलेली आहे, ठोक्याची आहे आणि जाड बुडाची आहे आणि अतिशय वाजवी दरामध्ये ह्या वस्तू माझ्याकडे उपलब्ध आहेत. शकुंतला पात्र, दाक्षिणात्य लोक याला राईस पॉट म्हणतात. आपल्या आई आणि आजी हे भांडं भात बनवण्यासाठी, चहा बनवण्यासाठी, दूध तापवण्यासाठी वापरत असत. वजनाने जड असलेलं, दोन कान असलेलं आणि जड असं झाकण असलेलं शकुंतला पात्र आपल्या किचनमध्ये असायलाच पाहिजे.